अमरावतीच्या पी आर पोटे पाटील एज्युकेशन कॉलेजच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर बुधवारी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास लोखंडी शिडीमध्ये विद्युत प्रवाह येऊन चार कर्मचाऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलीस सूत्रांच्या मिळालेल्या माहितीनुसार कठोरा रोडवरील P R Pote Patil educational institute मधील मुख्य प्रवेशद्वाराचे रंगरंगोटीचे काम सुरू आहे. मुख्य प्रवेशद्वारासमोरून हाय टेन्शन लाईन गेली आहे. बुधवारी कॉलेजचे चार शिपाई अक्षय सावरकर, प्रशांत शेलोरकर, संजय दंडनाईक आणि गोकुल वाघ हे सकाळी मुख्य प्रवेशद्वाराचे रंगरंगोटी करताना लोखंडी शिळीची हाय टेन्शन लाईनला स्पर्श झाला आणि चारही कर्मचाऱ्यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. विद्युत प्रवाह इतका जास्त होता की लोखंडी शिळीचे पाय जागीच पितळले. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच डीसीपी मकानदारसह पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.